श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण रेसिपी बघणार आहे भरलं वांग. तर भरलं वांग बनवण्यासाठी अगदी वांगी एकदम अशी म्हणजे मोठी पण नाहीत, जास्त म्हणजे जून पण नाहीत आणि जास्त कोवळी पण नाहीत, अशी वांगी आणायची मध्यम साईजची. आणि मेन म्हणजे किडकी नसावीत आणि चिरताना असं बरोबर मधोमध असे चार फोक करून म्हणजे कट करायचं, म्हणजे आपल्याला जेणेकरून समजतं की कुठं किडकं वगैरे आहे का. शक्यतो भरली वांगी करायला किडकी वांगी नसावीत. आता मी इथं मसाला बनवत आहे, त्याच्यासाठी तीळ आणि जिरं भाजून घेतलेलं आहे, लसूण, खोबरं, कांदा, इथं टोमॅटोसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता खोबरं मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरं घेतला तरीसुद्धा चालेल. तसे शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, हिंग आणि आता चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथं कढीपत्ता, कोथिंबीर हे सुद्धा वापरायचं आहे. आता माझं नव्हतं त्यामुळे मी काय वापरलेलं नाही. आणि लाल तिखट काय तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि थोडंसं कच्चं तेल यामध्ये ॲड करायचं. आता जो मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेला होता, आलं, लसूण, परत कांदा आणि जे खोबरं होतं ते त्यातच तुम्ही हे घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता थोडासा घालायचा आहे आणि ते सगळं मिश्रण मिक्सरला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये ॲड करायचं आहे. आणि थोडंसं कच्चं तेल, मीठ घालून व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि तो मसाला सगळा वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. वांगी आपण चिरतो ती लगेच आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची आहेत, नाही तर वांगी काळी पडतात. त्यामुळं वांगी चिरल्या चिरल्या मिठाच्या पाण्यामध्ये ती टाकून ठेवायची, म्हणजे जेणेकरून वांगी आपली चिरत नाहीत. आणि व्यवस्थित असा दाबून मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा, असं एकदम टच दाबून वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा, कारण की मसाले वांगी खूप छान लागतात अशी भरलेली. मी जवळजवळ अर्धा किलो वांगी केलेली होती, कारण आमच्यात प्रचंड आवडतात ही वांगी. आणि ही वांगी तुम्ही, ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, पण शक्यतो भाकरीसोबतच खावा, कारण भरलेलं वांगं आणि भाकरी म्हणजे खूप छान लागतं. एक एक भागाची वांगीच खूप चवदार असतात. आता आमच्या इकडे नृसिंहवाडी, कुरुंदवाड ह्या भागची वांगी खूप चवीला असतात. आता कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित कडलं की थोडंसं जिरं मोहरी टाकायचं आणि जिरं मोहरी टाकल्यानंतर डायरेक्ट आपण जी मसाला भरलेली वांगी होती ती तेलामध्ये सोडायची आहेत, पण तेल तापल्यानंतरच सोडायची, तेल गार असताना सोडायची नाहीत. एक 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 वांगी आपण सगळी त्या तेलामध्ये ॲड करायची आहेत. या भाजीला थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, त्यामुळे थोडंसं तेल जास्त वापरायचं.
कारण अशी तर्रीदार वांगी बघितली की खूप छान वाटतात. आणि ही वांगी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहेत, कारण की जेणेकरून तो मसाला असतो तो सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतला गेला पाहिजे. व्यवस्थित तेलामध्ये अशी परतायची आणि थोडा वेळ त्याच्यावर ताट झाकून ठेवून व्यवस्थित ती भाजली वाफवली की मग त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं आणि मग झाकून ठेवून व्यवस्थित शिजून द्यायची. पूर्ण शिजलेल्या वांग्याचा व्हिडिओ करायला कसं झालं तर वेळच मिळाला नाही आणि जायचं होतं बाहेर, त्यामुळे ते राहून. पण एवढी छान वांगी झालेली, भरलेली वांगी खूपच मस्त झालेली. जवळजवळ आम्ही 2 टाईम खाल्ली, सकाळ संध्याकाळ. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान म्हणजे भाजी तयार होते. आणि जे मिक्सरचं भांडं होतं वाटण केलेलं, ते भांडं त्यात पण पाणी घातलं आणि तेच भांडं मी परत म्हणजे पाणी त्यात ओतलेलं आहे. आणि वरून थोडासा मग तुम्ही गरम मसाला वापरा, मी इथं मॅगी मसाला थोडासा वापरलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे सुद्धा खूप छान भाजीला टेस्ट येते. आता मी 5 रुपयाची एक पुडी आणते आणि ती 2 वेळा वापरते, पण रोजच्या जेवणाला नाही वापरत. असं काहीतरी वेगळं बनवायचं असलं तर त्यावेळेस तेवढं वापरत असते. या वांग्याला लगेच पाणी वतायचं नाही, पूर्ण वांगी सगळी तेलात परतली, मसाला तेलात चांगला भाजला की मगच पाणी ॲड करायचं आहे. जर तुम्ही लगेच पाणी ओतला तर पूर्ण अशी पानचट वांगी लागतात आणि अजिबात चांगलं लागत नाही ती वांग्याची भाजी. ही वांग्याची भाजी कसं हे मसाला सगळा व्यवस्थित तेलामध्ये भाजला, आता बघू शकता तुम्ही किती छान मसाला आपला भाजलेला आहे. एकच नंबर भाजी झालेली आहे. आणि सगळं आवरून आम्ही आता जात आहे ज्योतिबाला, कारण जवळजवळ 1 वर्ष झालं मी म्हणते की ज्योतिबाला जायचंय जायचंय, पण जायचं काय होत नव्हतं. आमचे जे दुकान मालक आहेत ते दर पौर्णिमेला ज्योतिबाला जातात, तर त्यांच्यासोबत हे सुद्धा जातात, ती दोघंजण जातात, पण मलाच आणि श्रीला जायला मिळत नाही. आणि आपल्या कुलदेवाला हे कधीही गेलेलं बरं, वर्षातनं एकदा तर कुलदेवाला कुलदेवीला हे गेलंच पाहिजे. आम्ही किती वेळा प्लॅनिंग केलं जायचं आणि किती वेळा म्हणजे ते राहून गेलं. आज यांना म्हटलं नाही, काही पण करून जायचंच.
मैत्रिणींनो, सगळ्यांनी ज्योतिबाचं दर्शन घ्यायचं आहे. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. एवढ्या गर्दीत सुद्धा म्हणजे मी तुम्हाला दर्शन करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की आत शूटिंग करण्यास मनाई आहे. जर आतमध्ये शूटिंग करत असलो आपण आणि दिसलं तर मग कॅमेरा जप्त केला जातो, त्यामुळे आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई आहे. मी यांना पूर्ण त्या जो उंबरा असतो बाहेर पडायचा तिथं येऊन आम्ही शूटिंग केलेलं आहे. आज शनिवार होता त्यामुळे एवढी गर्दी नव्हती, होती गर्दी पण एवढी नव्हती. उद्या रविवार बघा, उद्या खूप गर्दी असते कारण ज्योतिबाचा वार रविवार आहे. आणि थोडंसं मी श्रीला आणि यांना फोटोमध्ये यायला सांगत होते, पण ऊन एवढं होतं की तो फोटो झाला की व्हिडिओ झाला हे काय कळतच नव्हतं. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ होता, आजचा ब्लॉग होता. कसा वाटला काय वाटला ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता 2-3 दिवस झाले व्हिडिओ आलेले नाहीत, पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की बघा बघितले नसतील तर. थोडंसं हे तर आमचे कधीच फोटोमध्ये येत नाहीत, थोडंसं दोघांनी मिळून फोटो काढले. ज्योतिबावर इथं ह्या शिखराच्या इथं खूप छान फोटो निघतात. त्यानंतर येताना खूप पाय दुखायला लागले आणि खूप दमलेलं, ऊन पण खूप लागत होतं, म्हणून केरली गावात हनुमानचं मंदिर आहे तिथं थोडा वेळ बसलो आणि त्यानंतर मग आलो, कारण यांची नाईट शिफ्ट होती आणि मग ते येऊन झोपणार कधी आणि कामाला कधी जाणार, त्यामुळं थांबलो नाही. अंबाबाईला काही गेलो नाही, अंबाबाईला जायचं होतं पण नाही गेलो. पण अंबाबाईला कसं सारखं येणं जाणं होतं, ज्योतिबाच कसं लांब असल्यामुळं होत नाही. चला मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. कसा वाटला काय वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट तसेच हाईप करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.